तर हे पाहू शकता, हे सडलं, पिकून सडून गेलं. तर आता आपण मस्त पाहू राहिलो चेक करून, जर पिकेलं असलं तर ते आपण घेणार. तर हे पाहू शकता, वर पण भरपूर आहे. तर इकडं पण पाहू शकता, इकडं पण भरपूर असे सीताफळ आहे. तर इथं आपल्याला अजून दोन सापडले, तर पाहू अजून किती सापडते. तर हे पण थोडंसं, हे थोडंसं पिकलेलं आहे आणि आपण त्याला आता जर एखाद्या बाजरी मिजरी ठेवलं गव्हात तर हे पण पिकून जाईल. तर असे असे मोठे मोठे पाहू शकता, एकदम खूप मोठे मोठे प्रमाणात आहे मित्रांनो. तर इथं पाहू शकता, अजून एक सापडलं आहे आपल्याला, खूप मोठं पीक केलं हे पाहू शकता. तर आपण त्याला आता तोडा येणार. तर हे असे लावण्याच्या कडेला आहे मित्रांनो हे. तर तसं इथं कोण जास्त येत नाही. तर पाहू शकता, आता आपण चार तोडले आणि अजून इकडे पाहू शकता मित्रांनो तुम्ही वर, इकडे वर पण आहे मित्रांनो पिकलेले. तर आता आपल्याला पाच पिकलेले सापडले. हे पहा, एकदम पिकलेले, हे पहा एकदम पिकलेले. तर आता आपण त्यांना मस्त बांधून घेऊन जाणार घरी खायला. तर मित्रांनो, हे रानातले जे असे ताते ताते सीताफळ असतं मित्रांनो. तर शहरामध्ये हे विकले जाते, पण आपल्या खेड्याकडं खूप भारी जीवन असतं. त्याच्यामुळं आपल्याला सर्व पदार्थ हे ताजे ताजे एकदम झाडावरून उतरवून लगेच ताते ताते खायला भेटून जाते मित्रांनो. तर ते असे कोणालाच भेटत नाही. नमस्कार मित्रांनो, संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, तर आपल्या पाठीमागं आता तुरीचं वावर आहे आणि आज आपल्या मेंढरांना आपण तुरीचा वावर चारतोय मित्रांनो. तर तुम्ही विचार करत असाल मित्रांनो, आपण कुऱ्हाड कशासाठी आणले. तर मित्रांनो, कुऱ्हाड ही ही तुरीचा वावर तोडून राहिलो मित्रांनो आपण, कारण हे पाहू शकता पाठीमागं हे एवढं तोडलं आहे मित्रांनो आता, आणि त्याच्याचमुळं हा एवढा घाम पण आला. तर हे पाठीमागं पाहू शकता. तर ही जास्त उंची तूर आहे मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो, ही पाहू शकता. तर ही माझ्या डोक्यापेक्षा पण मित्रांनो पाहू शकता इथलीवर उंच आहे. तर एवढी उंच असल्यामुळं तर आपल्या मेंढरांचं तोंड काही तिथलं पुरत नाही, कारण आपली मेंढरांची उंची काही एवढी नाही. तर त्याच्यामुळं जी खालची होती ती त्यांनी खाली आणि आता तोडून चारायची. तर मेंढ्या मस्तपैकी तिकडं पडतात चरू राहिल्या, तोपर्यंत आपण म्हणलं तोडून ठेवू आणि नंतर लगेच मेंढ्या आल्या की मग मेंढ्या एकदम खातील. तर घाम असा येऊ राहिला, बेकार घाम चालू आहे. पण काय करायला नाही का, आपल्याला आपल्या जित्राबासाठी करावंच लागतं एवढी मेहनत. तर आता एवढं तोडून जास्त दम लागून गेला, तर त्याच्यामुळं थोडंसं थांबलो होतो. तर आता तुम्हाला दाखवतोच मित्रांनो मी कशात तोडू राहिलो. तर हे पाहू शकता, ही अशी पूर्ण तुरीचं वावर आहे आणि हे आपण आता तोडलेली. तर हे पाहू शकता, ही पूर्ण आता आपण तोडली आणि आणि अजून एवढी बाकी आहे त्या बांधापर्यंत आहे. तर एवढी बाकी आहे अजून.